नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. नवरात्र म्हणजेच स्वार्थ आणि परमार्थ या दोन्हीही गोष्टी एकत्र साधण्याचा काळ. म्हणजे काय, तर नवरात्रीचे 9 दिवस हे उपवास खूप जण करतात आणि आपल्याकडे हिंदू रीतिरिवाजानुसार हे दिवस जे असतात हे खूप पवित्र मानले जातात. तर अर्थात आता याच सोबत आपल्याला स्वार्थ साधायचा आहे म्हणजे काय, तर हे 9 दिवस असा उपवास करायचा की ज्यामुळे हेल्दी सुद्धा राहिलं पाहिजे आणि वेट लॉस सुद्धा झाला पाहिजे. तर खूप जणांच्या कमेंट्स होत्या की नवरात्रीचा हा dietplan सांगा. तर अगदी साधा सोपा dietplan तुम्हाला सांगते की 9 दिवस फॉलो करून अगदी 5 किलोपर्यंत सुद्धा वजन कमी करू शकता. अर्थात हे प्रत्येकाच्या थोडंसं बॉडी मेटाबॉलिझमवर अवलंबून आहे, पण जर तुमचं मेटाबॉलिझम व्यवस्थित असेल, जर तुम्ही सांगितलेल्या गोष्टी जर तुमच्या अगदी 70-80% जरी फॉलो झाल्या तरी तुम्हाला त्याचे रिझल्ट चांगले मिळतील. तर वेळ जास्त न घालवता सुरुवात करूया. पण dietplan सांगण्याआधी एक 3 गोष्टी मी महत्वाच्या तुम्हाला सांगते, तर त्या नक्की लक्षात ठेवा. पहिलं म्हणजे या दरम्यान तुमचा जो रेग्युलर एक्सरसाइज आहे तो सोडू नका. जरी तुम्ही कमी खात असाल किंवा जरी तुमचा उपवास असेल तरी सुद्धा बऱ्याच वेळेस असं होतं की कॅलरी इंटेक थोडा जास्त येऊ शकतो आणि खूप जण आपला रोजचा म्हणजे अगदी खूप खूप जास्त वेळ एक्सरसाइज नाही, पण तरी सुद्धा एक 30 ते 40 मिनिटाचा वॉक हा तुम्ही नक्की ठेवू शकता. अगदी खूप घाम येईपर्यंत एक्सरसाइज नाही केला तरी चालेल, पण हा 30 ते 35 मिनिटाचा वॉक हा तुम्ही अजिबात यामध्ये विसरू नका. दुसरी गोष्ट म्हणजे रेडीमेड किंवा बाहेरचे पदार्थ किंवा पॅकेज फूड म्हणजे फळांचे रस, रेडीमेड जे टेट्रापॅक मिळतात फ्रूट ज्यूस, यामध्ये भरपूर शुगर असते, किंवा तेलकट पदार्थ, गोड पदार्थ, मिठाई, हे जे रेडीमेड सगळं मिळतं की आपल्याला असं वाटतं की अरे उपवास आहे म्हणजे हे खाल्लं तरी चालेल, नाही तर या गोष्टी कटाक्षाने टाळा. घरचं जेवढं खाता येईल घरी बनवून तेवढं जास्तीत जास्त खाण्याचा प्रयत्न करा. डीप फ्राईड मिठाई, गोड, टेट्रापॅक मधलं फूड हे शक्यतो टाळा. आणि पुढची गोष्ट म्हणजे पाणी भरपूर प्या. या दरम्यान जेवढं डाएटला महत्व आहे, तुम्ही काय खाता याला महत्व आहे. तुम्हाला जर वेट लॉस करायचा असेल तर तुम्हाला पाणी भरपूर पिणं सुद्धा गरजेचं आहे. आणि आता थोडासा सीझन चेंज झालाय, म्हणजे थोडी ऑक्टोबर हीट म्हणायला हरकत नाही, तर थोडा हवेमध्ये उष्ण हवा आहे, उष्णता आहे, त्यामुळे काय होऊ शकतं की बॉडी डिहायड्रेट होऊ शकते आणि म्हणूनच पाणी भरपूर पिण्याची गरज आहे. तर दिवसभरात तुम्ही 3 लिटर पाणी सुद्धा पिऊ शकता. आता पुढचा तुम्हाला dietplan दिवसभराचा सांगते. तर ह्या गोष्टी तर नक्की पाळाच. आणि हे डाएट जे मी आता तुम्हाला प्लॅन सांगणार आहे, तुम्ही 9 दिवस जर अगदी व्यवस्थितपणे केलं तर नक्की तुम्हाला त्याचा रिझल्ट खूप छान मिळेल. तर आता ह्या डाएट प्लॅनची सुरुवात म्हणजे सकाळी उठल्यापासूनची सुरुवात तुम्हाला कशी करायची दिवसाची सुरुवात, तर यामध्ये तुम्ही 1 ग्लास गरम पाणी, अगदी साधं सोपं डाएट ठेवा, 1 ग्लास गरम पाणी घेऊ शकता. त्यामध्ये वाटलंच तर थोडंसं चिया सीड्स तुम्ही किंवा सब्जा सीड तुम्ही जर घेत असाल युजली तर ते तुम्ही घेऊ शकता भिजवून. यावर मी एक सेपरेट व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे, तोही तुम्हाला बघायचा असेल तर बघू शकता. जिऱ्याचं पाणी सुद्धा सकाळी तुम्ही घेऊ शकता. तर दिवसाची सुरुवात अशा एखाद्या ड्रिंकने करा. यानंतर पुढचं म्हणजे आता यामध्ये तुम्हाला युजली बरेच जण चहा कॉफी घेऊ की नको हे विचारतात. तर जनरली आता एक तर उष्णता आहे, दुसरं म्हणजे एवढ्या याच्यामध्ये चहा कॉफी घेणं फारसं लोकांना आवडत नाही. ज्यांना अगदीच चालत नाही ते चहा कॉफी घेऊ शकतात दिवसभरात 1 किंवा 2 कप, पण विदाऊट शुगर घ्या. तर नाश्त्यामध्ये तुम्हाला साधारण 8 ते 9च्या दरम्यान जर तुमचा नाश्ता होत असेल तर 1 कप साय काढलेलं दूध, जर गाईचं दूध असेल तर वेल अँड गुड, पण तापवलेलं आणि साय काढलेलं दूध जर असेल तर याला आपण स्किम मिल्क असं म्हणतो की ज्यामध्ये कॅलरीज अतिशय कमी असतात. तर हे तुम्ही 1 ग्लास घेऊ शकता. या सोबत तुम्ही भिजवलेले, रात्रभर भिजवलेले ड्रायफ्रुट्स, मग यामध्ये 2-3 बदाम किंवा एखादा अक्रोड घेऊ शकता, एखादं सुकं अंजीर, 3-4 काळ्या मनुका, असं वेगवेगळं तुमच्या शरीराच्या ठेवणप्रमाणे किंवा तुम्ही जसं तुम्हाला आधीपासून सवय आहे त्याप्रमाणे हे ड्रायफ्रुट्स तुम्ही घेऊ शकता. यानंतर तुम्हाला घ्यायची आहे ती म्हणजे नाश्त्याला फळांचा भरपूर वापर करा. आता यामध्ये सगळी सीझनल फळं चालतील. हा, अर्थात आता सीताफळ किंवा आंबा, आंब्याचा आता प्रश्न नाहीच आहे, पण तरी सुद्धा सीताफळ, चिक्कू अशी फळं कमीत कमी घ्या, कारण यामध्ये शुगर आणि कॅलरीज जास्त असतात. मग तुम्ही काय काय घेऊ शकता तर सफरचंद, अंजीर किंवा पेर, पेरू किंवा पपई यासारखी फळं तुम्ही भरपूर घेऊ शकता. डाळिंब भरपूर घेऊ शकता, कारण यामध्ये पाण्याचा अंश जास्ती असतो आणि कॅलरी वाईज हे खूप कमी असतात. त्यामुळे ही तुम्ही कोणतीही फळं अगदी एक मोठा बाउल घेतलं तरी सुद्धा हरकत नाही. तर नाश्त्याला तुम्हाला फळं भरपूर खायची आहेत. याने फायदे काय होतात तर एकतर फळांमध्ये नॅचरल शुगर असते की जी तुमची दिवसभराची एनर्जी टिकवायला मदत करते. दुसरं म्हणजे लो कॅलरी असल्यामुळे आणि फायबर्स भरपूर असल्यामुळे पोट भरलेलं राहतं आणि आपण नाश्ता काही केलाच नाहीये असं अजिबात जाणवत नाही. हे झालं नाश्त्याची गोष्ट. आता साधारण तुम्ही 9 वाजता नाश्ता केलात, 11 ते 12च्या दरम्यान हे जे मिड मॉर्निंग स्नॅक आपण म्हणू या दरम्यान तुम्हाला फक्त लिक्विड घ्यायचं आहे. आता यामध्ये तुम्ही नारळ पाणी, लिंबू पाणी, ग्रीन टी किंवा घरी बनवलेले फळांचे ज्यूस साखर न घालता किंवा ताक, पातळ ताक हे तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये तुम्ही घेतलं तरी सुद्धा चालेल. यामुळे डिहायड्रेट बॉडी होणार नाही आणि पोट भरलेलं राहील, अनावश्यक काही खाण्याची भूक लागणार नाही. हे झालं 11 वाजताचा. आता लंच, दुपारच्या जेवणामध्ये काय घ्याल तर साधारणपणे शिंगाड्याचं पीठ किंवा राजगिराच्या पिठाची एक रोटी, भाकरी काय जे तुम्ही बनवाल ती तुम्ही घेऊ शकता. यासोबत जी तुमच्या आता प्रत्येक घराच्या ट्रॅडिशन प्रमाणे किंवा प्रत्येकाच्या एरियाप्रमाणे, एरिया वाईज त्यांना प्रत्येक फॅमिली वाईज, ट्रॅडिशन वाईज वेगवेगळ्या भाज्या अलाउड असतात. तर जे तुम्हाला भाजी अलाउ असेल तर ती तुम्ही भाजी घेऊ शकता. यामध्ये फक्त एवढं करा की दाण्याचं कूट किंवा गूळ याचा अतिरेक करू नका. तर भाजी तुम्ही यासोबत कोणती घेऊ शकता. याचसोबत एक वाटी दही, भरपूर सॅलेड, जर तुम्हाला काकडी तर चालतेच उपवासाला, पण बाकी काही चालत असेल काकडीचा वापर या डाएटमध्ये भरपूर करा. त्यामुळे काकडीची कोशिंबीर दह्यातली, काकडीचं सॅलेड हे तुम्ही भरपूर घेऊ शकता. उकडलेला बटाटा एखादा घेऊ शकता. भाजी जर तुम्हाला कोणती चालत असेल, बटाटा असतो युज्वली, लाल भोपळा चालतो, तर हे तुम्ही घेऊ शकता उकडलेलं. किंवा पनीर चालत असेल, बऱ्याच जणांना पनीर सुद्धा चालतं डाएटमध्ये, तर तुम्ही पनीर तव्यावर भाजून घेऊ शकता. तर यासारखे ऑप्शन भरपूर आहेत. तुमच्या ट्रॅडिशन प्रमाणे तुम्ही जे कोणती भाजी चालते ती तुम्ही घेऊ शकता. बऱ्याच जणांकडे पालक सुद्धा चालतं, पालेभाज्या सुद्धा चालतात. पालक बरेच जण डाएटमध्ये घेतात, तुम्ही तेही घेऊ शकता. भाज्यांमध्ये तुम्हाला ऑप्शन भरपूर आहे आणि तुम्हाला जे तुमच्या घरी तुम्ही नेहमी घेता नवरात्रीमध्ये जी चालते तर ते तुम्ही ट्रॅडिशन वाईज घेऊ शकता. हे झालं दुपारचं जेवण. संध्याकाळी साधारणपणे 4 ते 5च्या दरम्यान काय घ्यावं, तर तुम्ही चहा, कॉफी, युज्वली ग्रीन टी, जे तुम्हाला प्रेफर्ड ड्रिंक असेल ते तुम्ही घेऊ शकता. याच सोबत एक वाटी मखाणा. मखाणा हा उपवासाला चालतो, प्रोटीन भरपूर असतात आणि तुम्ही हे अगदी आरामात घेऊ शकता. मखाणा घेऊ शकता, एखादं फळ घेऊ शकता किंवा एखादा खजूर घेऊ शकता, काकडीचे काप घेऊ शकता आणि तुम्हाला चहा, कॉफी किंवा ग्रीन टी यामधलं जे काही हवंय ते तुम्ही घेऊ शकता. हे झालं संध्याकाळचं खाणं. आता रात्री तुम्हाला फार जास्त जेवण घ्यायचं नाहीये, पण जे काही घ्याल ते सबस्टॅन्शियल असलं पाहिजे. म्हणजे आत्ताच मी सांगितलं जसं की तुम्हाला ज्या भाज्या चालत असतील त्याचं सूप करून घ्या. लाल भोपळ्याचं सूप घेतलं तरी वेल अँड गुड. युट्यूबवर बऱ्याचशा रेसिपीज अवेलेबल आहेत, तेही करून बघू शकता. एखादा उकडलेला बटाटा, नुसतं तुम्ही बटाटा घेऊन सुद्धा खाऊ शकता. पनीर चालत असेल तुम्हाला तर पनीर 3-4 तुकडे साधारणपणे तव्यावर भाजून तुम्ही तिखट मीठ टाकून घेऊ शकता. यानंतर उकडलेलं रताळं, गोड नाही तर उकडलेलं रताळं किंवा रताळ्याचा किस अशा तुम्ही गोष्टी घेऊ शकता. लाल भोपळ्याची भाजी हेही घेऊ शकता. तर आता या सगळ्या गोष्टींमध्ये एक महत्वाचा मुद्दा काय आहे, तर ॲज मच ॲज फायबर्स तुमच्या पोटामध्ये गेले पाहिजेत. कार्बोहायड्रेट हे कमी असलं पाहिजे. बरेच जण भगर, शिंगाडा, व्हॉटेव्हर जे जे त्यांना चालेल, ट्रेडिशनला चालेल त्याप्रमाणे घेतात, पण काळजी एवढीच घ्यायची की जे काही घ्याल त्याच्यामध्ये पाण्याचा अंश भरपूर पाहिजे, फायबर्स म्हणजेच भाज्या भरपूर पाहिजेत आणि प्रोटीन. आता प्रोटीन तुम्हाला राजगिऱ्यामध्ये भरपूर मिळतं. लाल भोपळा, भाज्या, दही, ताक, दूध किंवा पनीर यामधून भरपूर मिळतं. तर हे तुम्ही अगदी आरामात घेऊ शकता आणि यामुळे तुम्हाला आपण उपवास करतोय असं जाणवणार तर अजिबात नाही, पण उलट तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास न होता, अशक्तपणा न येता वजन कमी होईल. तर हा डाएट प्रोग्राम कसा वाटला हे मला नक्की सांगा. 9 दिवस करून बघा आणि तुमचा रिझल्ट कमेंट्समध्ये शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.